नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी येथील विमुक्ती चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मलिकवाड येथे विविध उपक्रम हाती घेण्यात आले. यामध्ये मुलांना पौष्टिक आहाराचे महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच येथील सुमारे दोनशे बालकांना वह्यांचे, शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. अध्यक्षस्थानी विमुक्ती संस्थेचे फादर विसेंट डिसोझा होते. प्रारंभी महासंघाच्या अध्यक्षा सुनीता माने यांनी स्वागत केले. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात सहभागी एकशे अठ्ठावन्न बालकांना पौष्टिक आहार, निरोगी शरीर, शारीरिक वाढ, शिस्तबद्धता, स्वच्छतेचे महत्त्व आदी बाबींवर प्रशिक्षण देण्यात आले. दरम्यान आशा कार्यकर्त्या भारती बाकडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विमुक्त संस्थेकडून सहावी ते आठवी वर्गात शिकणाऱ्या दोनशे विद्यार्थ्यांना वह्या आणि शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी सुनीता माने, भारती बाकडे, विमुक्ती संस्थेचे ब्लेज रेड्रिगस, संगीता नडोनी, गीता मोगळे यांच्यासह महिला विद्यार्थी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.